नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मागील वर्षभरापासून महावितरण कंपनीच्या वतीने बेकायदेशीर अघोषित भारनियमन केले जाते. वडगांव शहरात स्वतंत्र वीज उपकेंद्र नाही, वेळेवर मीटर रिडींग न घेता एव्हरेज चुकीची व वाढीव दराची बिले, त्यामुळे नागरिकांची आर्थिक लूट होते. वीज ग्राहक त्यांची समस्या घेऊन कार्यालयात गेला असता अकुशल अकार्यक्षम मुजोर कर्मचारी नागरिकांशी अरेरावी भाषेत बोलतात. नागरिकांनी समस्या विचारल्या असता आम्ही फुकट कुणाला एंटरटेन करत नाही, आम्हाला तेवढा वेळ नाही अशा प्रकारची उत्तरे ऐकायला येतात. अशा कर्मचाऱ्यांवर अधिकाऱ्यांचा कुठलाच वचक दिसत नाही. या आणि अशा कित्येक समस्यांमुळे वडगांव शहरातील नागरिक बंधू भगिनी हैराण झाले आहेत. लोकांच्या मनात महावितरण कंपनीविषयी मोठा असंतोष व्यक्त होत होता. या अन्यायाविरुद्ध जाब विचारण्यासाठी बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी सायली रुपेश म्हाळसकर माजी उपनगराध्यक्षा यांच्या नेतृत्वाखाली संताप मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चात वडगांव शहरातील नागरिक मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले. हा मोर्चा सर्वपक्षीय असल्याने वडगांव शहरातील विविध राजकीय पक्षातील पदाधिकारी उपस्थित होते. मनसे मावळ तालुका अध्यक्ष रुपेश म्हाळसकर यांच्या सूचनेनुसार व निमंत्रणावरून वडगांव शहरातील पंढरीनाथ ढोरे, अतुल राऊत, विशाल वहिले, अनंता कुडे, किरण म्हाळसकर, पूजा वहिले, अरुण वाघमारे, चंद्रजित वाघमारे, सुधाकर वाघमारे, झुंबरशेठ कर्नावट, राधा कारंडे, सुरेश जाधव, प्रभाग क्रमांक सोळा मधील महिला भगिनी, मनसे मावळ तालुका पदाधिकारी व कार्यकर्ते या मोर्चाच्या निमित्ताने मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदन स्वीकारण्यासाठी राहुल परदेशी उपकार्यकारी अभियंता, भंडारी सहाय्यक अभियंता, राहुल लकडे ज्युनियर अभियंता हे महावितरणाचे प्रमुख पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. मोर्चा पंचायत समिती चौकापासून सुरू झाला. मोर्चाचे सूत्रसंचालन तानाजी तोडकर यांनी केले तर उपस्थितांचे आभार ओंकार भांगरे यांनी मानले. पोलीस प्रशासनाने यावेळी चोख बंदोबस्त ठेवल्याचे आपल्याला पाहायला मिळाले.
आज आपण या ठिकाणी जो मोर्चा घेतलेला आहे, निषेध मोर्चा, जे काही इथं आज विजेचं चाललेलं आहे, तर त्याच्या त्यांना आम्ही आज या ठिकाणी आज निवेदन आमच्या पद्धतीने दिलेलं आहे आणि त्यांनी देखील त्या मागण्या मंजूर केलेल्या आहेत की आम्हाला आठ ते दहा दिवस द्या, त्याच्यावरती आम्ही काम करतो. आणि समजा त्यांनी जर का त्याच्यात कुठलंही म्हणजे समजा नाही ते काम लवकर त्यांच्याकडून करण्यात आलं तर मग आम्ही आमचं मनसे स्टाईलनी मनसे पॅटर्ननी ते काम नक्कीच करून घेणार आहोत. आहे ना तो जवळजवळ एक ते दीड वर्ष झाले सातत्याने चालू आहे आणि कालचंच उदाहरण हे आहे की काल सात तास लाईट नव्हती. तर आता हा जो लाईटचा त्रास आहे तो प्रत्येकालाच फेस करावा लागतोय. सर्वसामान्य नागरिक असू देत किंवा आम्हाला नगरपंचायतचे जे असतील, आम्हाला पाण्याच्या टाक्या देखील आहे ना तिथं भरता येत नाही या ठिकाणी, किंवा पाणी देखील लोकांना पुरवता येत नाही.
या ठिकाणी वडगाव ग्रामस्थांच्या वतीने महावितरण कंपनीच्या विरोधात जो काही भोंगळ कारभार वडगावमध्ये सुरू आहे त्याच्या निषेधार्थ सर्व वडगावकर ग्रामस्थांनी संताप मोर्चाचं आयोजन केले आणि या ठिकाणी सर्व ग्रामस्थ मंडळी उपस्थित आहे. गेली अनेक महिने झाले वडगावमध्ये विजेचा विजेचा लपंडाव सुरू आहे. हे तालुक्याचं मुख्यालय असलेलं गाव आज विजेपासून वंचित आहे. दिवसभरात अनेक वेळा लाईट जाते, त्याच्यामुळं ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, अनेकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. या ठिकाणी कोर्ट आहे, कचेरी आहे, पोलीस स्टेशन, अनेक ठिकाणी विजेची कमतरता भासत आहे आणि सामान्य नागरिकाला याला तोंड द्यावं लागतं. दिवसभर तालुक्याचं गाव असल्यामुळं पंचक्रोशीतील लोकांची या ठिकाणी ये जा असती आणि त्यांची शासकीय दरबारी कामं असतात, परंतु लाईटच्या या भोंगळ कारभारामुळं त्यांची कामे वेळेवर होत नाही. त्याच पद्धतीने एम एस सी बीकडून जी बिले वाटली जातात ती तारखेच्या एक दोन तीन दिवस जाणीवपूर्वक लेट वाटली जातात, त्याच्यामुळे प्रत्येक बिलामागं त्यांना दहा ते वीस रुपये जास्ती मिळतात, म्हणून ती लाईट बिलं उशिरा वाटली जातात. त्याच पद्धतीने दुसरा एक विषय असा आहे की आपण दर महिन्याला मीटरचे भाडे भरतो किंवा इतर जे चार्जेस असतात ते देतो, परंतु नवीन आपला मीटर खराब झाल्यानंतर नवीन मीटर घेताना आपल्याला त्याची पूर्ण रक्कम पेड करावी लागते. तिसरा विषय असा आहे की कर्मचारी आपण पाहतो की मध्यधुंद अवस्थेमध्ये गावामध्ये काम करताना आम्ही पाहतोय, परंतु गावातले नागरिक आपलं काम असल्यामुळे बोलत नाही, तर एम एस सी बींनी त्यांना कुठंतरी चपराक बसवला पाहिजे. तिसरी गोष्ट, चौथी गोष्ट, गावामध्ये गेले तीस चाळीस वर्षापूर्वीचे पोल आहेत ते धोकादायक स्थितीमध्ये आहे, त्यांच्या तारा लूज झाल्यात, तुटण्याच्या स्थितीत आहे, पोल वाकण्याच्या स्थितीत आहे, परंतु एम एस सी बी त्याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते. कधीही अपघात होण्याची मोठी शक्यता आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर वडगावकर नागरिकांनी आज मोठ्या संख्येने संताप मोर्चा या ठिकाणी तहसील कचेरी त्या ठिकाणी निवेदन देऊन त्याचप्रमाणे एम एस सी बी ऑफिसला सुद्धा याचं निवेदन दिलं जाणार आहे आणि याची जर दखल नाही घेतली तर यानंतर ज्येष्ठ नागरिक सांगतील की पुढे कोणती पावले उचलणार आहेत. धन्यवाद.
मावळ तालुक्याची राजधानी वडगाव या नगरीमध्ये एम एस सी बीच्या विरुद्ध आज जन आक्रोश हा मोर्चा सर्व मावळ तालुक्याच्या वडगाव नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्याला न्याय देण्यासाठी आज आपण सर्वजण बहुसंख्येने इथं बहु उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांना मी प्रथमतः धन्यवाद देतो. आज बघितलं तर वडगाव मधनं जर का एम एस सी बीच्या ऑफिसला जायचं झालं तर कंप्लीट दोन किलोमीटरच्या अंतरावरनं आपल्याला जावं लागतं आणि जात असताना तो नेमका अपोजिट रस्ता आहे आणि वडगाववरनं जाताना त्याला यू टर्न म्हणजे फाट्यावरनं जावं लागतं आणि रस्ता बघितला तर विचार कंप्लीट रस्त्याच्या खाली कंप्लीट एक साधारण अर्धा फुटाची गॅप आहे आणि ते गॅपवरनं जर का टू व्हीलर एखादी सटकली तर अपघात होऊ शकतो. म्हणून एम एस सी बीला आज खऱ्या अर्थाने आम्ही या मोर्चाच्या ते दरवेळेस आम्हाला शॉक देतात, पण खऱ्या अर्थाने आज आम्ही त्यांना शॉक द्यायला मोर्चा आम्ही काढलेला आहे. म्हणून त्या ऑफिस मध्यवर्ती ठिकाणी, वडगावच्या मध्यवर्ती ठिकाणी यावं आणि ज्येष्ठ नागरिकांच्या आणि सर्वांच्या समस्या सोडवावं म्हणून आज आम्ही आक्रोश मेळावा जो केलेला आहे त्याला नक्कीच एम एस सी बी काहीतरी प्रत्युत्तर देईल अशी मी सर्वांच्या वतीने विनंती करतो आणि त्याची लवकरात लवकर त्यांनी दखल घ्यावी अशी मी ग्रामस्थांची, वडगावकर ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो.
बिल येतोय सतराशे, आठशे, नऊशे. हा बिल एकटीला असताना मी कशी काय भरणार? एक तर माझ्या घरात कोणी नाही, मी एकटीच आहे आणि त्या बिलामध्ये मी कसे सहभागी होणार? याच्याबद्दल तुम्ही दखल द्यावा ही माझी विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, काय का कमाई नाही आहे, काय काय नाही आहे, आधार कुणाचाच नाही आहे. हे बिल पहा किती आलाय तो. तर यासाठी मी भाष्य करायला तुमच्याशी आले आणि याच्याबद्दल नम्र विचार करावा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.